निवेदन आमचं तुम्ही देणार असाल.
निवेदन द्या द्या.
खाली पण तुम्ही केबिन मध्ये घेतलं पाहिजे.
हा
खाली कस काय कुठं पण घेताय ते सांगा बरं.
नाही, मी इथं इथं कॅबिन
तुमची केबिन कुठे आहे? तुमची जागा कुठे आहे? खुर्ची कुठे आहे तुमची?
माझं माझ्याकडे तुम्हाला निवेदन तुम्हाला निवेदन द्यायचं असेल तर तुम्ही तुमचं निवेदन घेण्यासाठी मी खाली आलो आहे.
इथं कस काय घेता तुम्ही?
माझ्या बिल्डिंगमध्ये.
नाही, खाली खाली आलं चांगलं आहे. तुम्ही आम्हाला काय तुम्ही तिथंच भेटले पाहिजे असं काय नाही, पण जरा आहे ना बोलताना जरा व्यवस्थित बोला.
हो, मी व्यवस्थितच बोलतोय, इन कॅमेरा आहे.
हा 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 इन कॅमेरा आहे तेच सांगतोय.
मी जर जर व्यवस्थित बोललो नसेल
तुम्ही तुम्ही आम्हाला म्हणजे आम्हाला बाहेर काढून तुम्ही आमचे निवेदन घेणार का? म्हणजे कोटोबा महाराजांना तुम्ही बाहेर बोलून त्यांची बाजू हे करायला लावणार?
बाहेर काढून तुम्ही कोणालाही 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 कुठल्याही प्रकारे बाहेर काढण्याचा विषय नाही. तुम्ही मला निवेदन द्यायला तुम्हाला तुम्ही मला निवेदन हे बघ हे बघा तुम्ही मला निवेदन द्यायला आले आहात, तुमचं निवेदन घेण्यासाठी मी खाली आलेलो आहे.
याचा चुक चुकीचा मेसेज जाईल साहेब. तुम्ही तुम्ही जे आता वागलात ना याचा चुकीचा मेसेज जाईल एक मिनिटामध्ये. हा, मग निवेदन आमचं हे आमचं निवेदन आहे, ते निवेदन तुम्ही नीट वाचा.
बस. येस
तुम्हाला एक प्रशासक म्हणून जर निश्चितपणे त्याचं गांभीर्य असेल तर तुम्ही त्याचा कुठंतरी व्यवस्थित विचार कराल. इतक्या वर्ष झाले ग्रामस्थ लोक तुमच्याशी पत्रव्यवहार करतायत, मागणी करतायत, आणि तुम्ही जर ती मुतारी आमच्या धार्मिक
येस
तुम्ही पण या पुढे.
स्थळांच्या बाहेर तशी ठेवणार असाल तर आज निवेदन द्यायला आले, उद्या निवेदन द्यायला येणार नाही आम्ही.
ठीक
आम्हाला जो काय पाऊल उचलायचा तो उचलू. प्रशासक म्हणून तुम्हाला जे काय करायचं कारवाई ते बिनधास्त करा, पण हे आमच्या धर्माला बाधा पोचणाऱ्या गोष्टी आम्ही खपून घेणार नाही, एवढं लक्षात सांगा.
ठीक
तुमची माझी ना ती शहराला कुठं कुठं गरजेची तिथं राबवा. आमच्या माता भगिनी आहेत ना, त्यांना आज शौचालय चांगले नाहीये तिथं त्यांना शौचालय द्या. आज तुम्ही नाही त्या ठिकाणी मध्यवर्ती ठिकाणी धार्मिक स्थळांच्या जवळ तुम्ही या मुताऱ्या चालू ठेवल्यात, आज त्याची दुर्गंधी किती आहे तुम्हाला त्याचं आहे का थोडंफार माहिती घेताय का तुम्ही?
हे बघा
नागरिक आहेत आज तिथले,
तुम्ही सांगा
हे बघा तिथलं
विचारा त्यांना तुम्ही जरा.
तिथे काय काय त्रास
तिथली जी मुतारी
हा
आहे ते तुम्ही सांगा.
आहे तिथली जी मुतारी आहे किंवा तिथलं जे शौचालय आहे ते शौचालय गेल्या पन्नास वर्षापासून आहे. ग्रामपंचायत काळामध्येच ते शौचालय तिथे होतं, ग्रामपंचायत काळापासूनच ते तिथे आहे. त्याच्यानंतर ते शौचालय काढण्यासाठी किंवा पाडण्यासाठी किंवा ते बदल जागा देण्यासाठी मंदिर देवस्थान यांनी म्हणजे ट्रस्टने मला निवेदन पण दिलेलं होतं. त्या निवेदनाच्या आधारावर आम्ही त्याचं थर्ड पार्टी ऑडिट आणि त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट पण केलेलं आहे. त्यासाठी आज नागरिकांना तिथे कुठल्याही प्रकार तोपर्यंत आपण त्या दुसऱ्या ठिकाणी हलवू शकत नाही सध्या तरी, पण आपण ती सोय बघतोय, दुसरी जागा शोधतोय. ती जागा शोधल्यानंतर आपण त्या नक्की तिथे ट्रान्सफर करू.
अहो पण हे किती वर्ष ऐकायचं आम्ही?
पन्नास वर्ष झाले का त्या बाथरूमला?
मग
आता ते तुम्ही केले साहेब, ते पन्नास वर्षाचा काय आम्हाला तो तुम्ही सांगू नका.
पन्नास वर्ष नाही नाही, हे आता योग्य ती कारवाई आता
पन्नास वर्षात
ती साफसफाई होता का
असं नाही आम्ही सहन
सगळ्यात
नगरपंचायतवाले?
करू शकत नाही.
वास येतो साहेब, वास
महत्वाचं
व्हायचं काम आहे का नाही
येतो.
त्या टीएम ला तुम्ही ठेकेदार म्हणून निवडलंय, त्याला तुम्ही महिन्याला पंधरा लाख रुपये तुम्ही निसते त्याचं बिल काढता, त्याच्याकडनं दिवसाआड जी स्वच्छता झाली पाहिजे
नगरपंचायतचं?
त्या उतार
ती होती का मला सांगा तुम्ही?
होते का?
कुठे ते डीएमचे कॉन्ट्रॅक्टर?
ते महत्वाचं आहे. स्वच्छता करता का?
आता गेलं तरी वास तिथं भरपूर येतो,
हा,
हे
वास.
एक एक सांगतो.
बघा, त्या उतारीच्या तिथेच मी राहते. आज किती वर्ष मी त्रास काढते या गोष्टी. तर तुम्ही योग्य ती कारवाई आत्ताच द्या.
आणि पर्यायी व्यवस्था जी आहे म्हणताय ना तुम्ही, ती देवस्थाननी केली ना त्यांच्या देवस्थानच्या बाजूला.
अनेक लेखी सगळं पाठवलं होतं, पण कोणीही काहीही केलं नाही.
आम्ही तो त्यासाठी आम्ही स्ट्रक्चरल ऑडिट सुद्धा केलेलं
नाही ना,
अहो, तुम्ही नेहमी
आहे.
ऑडिट करा, तुमचं स्ट्रक्चरल ऑडिट करा, नाही काही करा.
असंच बोलता तोंडावर, पण कृती काहीच होत नाही.
आम्ही पंधरा दिवसाची मुदत देतोय.
हा,
जर नाही पंधरा दिवसात ते झालं, कारवाई तुमच्याकडनं नाही हटली तर आम्ही आमचं स्ट्रक्चरल ऑडिट करू.
आजार पण येते, नुसतं बसवत नाही घरामध्ये, इतका वास येतोय.
मग काय करायचंय करा तुम्हाला.
आता जाऊन बघा साहेब, वास किती येतो तिथं.
हा? मग तिथं राहणाऱ्या
सगळ्यांना
स्वच्छता तरी व्हायला पाहिजे ना.
लोकांची जरा बाजू घ्या ना जरा, काय आज
करायला पाहिजे ना लवकर.
मग तुम्ही नागरिकांचा विचार करा ना, ज्येष्ठ नागरिकांचा विचार करा.
परिस्थिती. म्हणजे आम्ही टॅक्स भरतोय म्हणजे आम्हाला त्रास होण्याचा त्रास भरतोय का आम्हाला कुठेतरी तिथं लोकांना मोकळा श्वास घेता आला पाहिजे.
माझे मालक मग सांगून सांगून माझे मालक गेले शेवटी.
आज हे वयस्कर लोक आहेत तिथं, आज देवस्थानामध्ये लोक आहेत सगळी येणारे भक्त आहेत.
मग लहान लहान मुलं आहेत, माझी नातवंड आहे, त्यांना पण त्रास होतो. मला खिडकी सुद्धा उघडता येत नाही, इतका वास येतो.
हा,
ठीक.
त्यामुळे साहेब याची गांभीर्याने तुम्ही दखल घ्या
असं नाही, ठीक नाही, योग्य ती कारवाई झालीच पाहिजे.
येस, योग्य ते
आणि तुम्ही स्ट्रक्चरल ऑडिट करायच्या भानगडीत पडू नका.
हा,
स्ट्रक्चरल ऑडिट तुम्ही करूही नका. मला हे तुम्ही ती ताबडतोब तिथनं हलवा आणि तुमच्या पातळीवरती तुम्ही ते निर्णय घेऊ शकता.
तिथली मुतारी हटवा.
याला काय कुठल्या हा हा
जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे ती कायदेशीर प्रक्रिया पार करून आम्ही ती करू.
करूच आणि कराच. आमची वडगावकर म्हणून विनंती
हा,
Yes yes
आहे, नागरिक म्हणून विनंती आहे.
जवळजवळ साठ पासष्ट वर्ष मी इकडं आहे. आमचं स्थायिक आहे आम्ही. मी स्थायिक लोकांच्या सह्या घेऊन लेखी करा पाठवलं होतं, तिथं सुद्धा दखल नाही घेतली. बांधायला आल्या मॅडम तेव्हा सुद्धा मी सांगितलं, पण तेव्हा पण दखल घेतली नाही. प्रत्येक गोष्टीला मी सांगत आले, पण कुणीच दखल घेतली नाही. आणि आता तुम्ही दखल घेतलीच पाहिजे.
आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे, तुम्ही ज्या सोयीसाठी बांधताय ना, मान्य आहे, ही वडगावकरांची सोय आहे, आम्ही त्याला नाकारू शकत नाही. पण आज ती सोय तुम्ही मध्यवर्ती शहराच्या आलेली आहे, मंदिर आल्यात तिथं.
मंदिर
आपण आपण हिंदू आहोत, आपल्याला आपल्या धर्माचा, आपल्या देवालयाचा अभिमान पाहिजे.
हे मग विचार तरी करायला पाहिजे.
आज
दत्ताचं मंदिर, पोटोबाचं मंदिर आणि
म्हणजे एवढ्या वस्तू आम्ही चांगल्या वास्तू बांधतोय, अडीच तीन करोड रुपये आज दत्त राहिले.
ती मुतारी अशी बांधली की पुरुष लोक कशीही बाहेर येतात, लोक बायकांना इतकं लज्जास्पद वाटते ना, तेव्हा तुम्ही लवकरात लवकर ती
हा
yes.
मुतारी पाडाच.
ओके, आमचं आमचं सोपं सांगणे तुम्हाला, या लोकांचं म्हणणं प्रामाणिक आहे.
मग
तुम्हाला आमचं म्हणणं किती प्रामाणिक वाटतंय मला माहित नाही, त्याला तुम्ही राजकीय रंग जोडत असाल तर जोडा बिंदास, आणि ह्या लोकांकडे पाहून ती कारवाई झाली पाहिजे, ते तिथलं हटलंच पाहिजे.
अगदी झालं पाहिजे.
नाही हटलं ना साहेब, स्वतः मी सांगतो, ऑन कॅमेरा सांगतो, रुपेश म्हाळसकर पहिला दिस भेटीत लावल आणि काय तुम्हाला कायदेशीर गुन्हे दाखल करायचे ना आमच्यावर करा. आमच्या गावासाठी, आमच्या देवालयासाठी आम्ही ते अंगावर घ्यायला तयार आहे. आणि हे आमचा तुम्हाला सांगणं आहे, प्रामाणिकपणे सांगणं आहे, हे आमच्या भावना आहेत,
विनंतीपूर्वक सांगते मी, तर विनंतीपूर्वक सांगते, लवकरात लवकर ती मुतारी हटवा.
एवढंच सांगणे. हे आमचं निवेदन म्हणण्यापेक्षा हे ग्रामदैवत पोटोबा महाराजांनीच तुम्हाला हे निवेदन दिलेलं आहे, हे तुम्ही स्वीकारा. कारण की जोगेश्वरी माता आणि पोटोबा महाराजांच्या वतीने हे आम्ही त्यांच्याकडनं पूजा करून हे तुम्हाला आणलेलं आहे. ह्याच्यातनं तुम्हाला निश्चितपणे काहीतरी तुमच्या प्रशासनाला एक सुदबुद्धी मिळेल आणि त्याच्यातनं ही कारवाई होईल अशी अपेक्षा आहे. एवढंच मला सांगायचंय. तुम्ही घ्या निवेदन इथं घ्या, आता काय अडचण नाही.
सतत आजारपण आहे, सतत.
हा या इकडे पुढं पुढे या इथं.
या मावशी.
सगळे अरे माझं नाही सही बोलून महाराजांची सही लक्ष टाका. मी ग्रामस्थांचं ठीक आहे. या बाजूने रे त्यांना बोलायला येऊ दे. गणेश आहे हे काय आहे म्हणतात तू वाचा. याला काय तुम्ही वेगळं स्वरूपाचं समजू नका.
विनंतीपूर्वक सांगते, खरंच सांगते. हा, बघून या तुम्ही, माझं घर तिथेच आहे. खूप.